नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओत आणि आजची तारीख तेरा नऊ दोन हजार चोवीस आणि आज मा भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी याच्या वतीने प्रांत कार्यालयावर या मोठा धडक मोर्चा काढलेला आहे आणि या ठिकाणी हजारो संख्या या ठिकाणी आणि त्याच्यापेक्षा पब्लिक जमा झालेली आहे. तर आजच्या या दिवशी प्रांत या कार्यालयावर या मोठ्या संख्येने आंदोलन काढलेलं आहे आणि या ठिकाणी डहाणूचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले आणि तसेच मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर आजच्या या व्हिडिओत आपण या प्रांत कार्यालयावर कोणत्या विषयावरती मोर्चा काढलेला आहे तो आपण या व्हिडिओत बघणार आहोत.
अरे वाढवण बंदर रद्द करा. अरे नरेंद्र मोदींची दादागिरी चालणार नाही. या रा- या सरकारची हुकुमशाही चालणार नाही. या मोदी सरकारची दादागिरी चालणार नाही. या देशाचे लोकशाही स्वतंत्र जिंदाबाद. या देशाचे लोकशाही स्वतंत्र जिंदाबाद. या देशाचे लोकशाही स्वतंत्र राष्ट्रीयत्व जिंदाबाद. या देशातलं सार्वभौमत्व बंधुत्व जिंदाबाद. या देशाची लोकशाही स्वतंत्र जिंदाबाद. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद.
त्याचबरोबर कॉलेजेस असतील त्याच्यावर मोठ्या प्रमाणात विद्यार्थी संघटनेला एकत्रित करून आणि सत्याग्रह आंदोलन केले. त्याच्याच तेवढ्यावरच समाधान नाही तर येणाऱ्या डीवायएफआय संघटनेमध्ये सुद्धा सर्वांना शिक्षण, सर्वांना काम, कामाचा योग्य दाम मिळाला पाहिजे याच्यावर सुद्धा बरेच वर्ष तरुण तरुण असताना त्यांनी संघर्ष केला, लढे केले, रस्त्यावर उतरले आणि त्याच्यानंतर पुढे ते जशा वयो मर्यादामध्ये किसान सभेमध्ये जात असताना आठवत असेल आपण जीवन मार्ग वाचतो, त्याचबरोबर काही आपल्या किसान सभेचे शिबिर असतात त्याच्यात सुद्धा आपल्याला ते सांगितलं जातं. काय ते मूळचे राहणारे आंध्रमध्ये आणि त्याच ठिकाणी तेलंगणचा लढा हा मोठ्या प्रमाणात जवळजवळ अडीच वर्ष हा तेलंगणचा सहस्र लढा चालला आणि त्या लढ्यामध्ये अशाच पद्धतीच्या आपल्या हजारो शेतकऱ्यांची कत्तल झाली आणि त्यामध्ये सिंहाचा वाटा कॉम्रेड सीताराम येचुरींचा होता. आणि तेव्हापासून त्या मोठ्या प्रमाणामध्ये काम करत असताना पहिल्या प्रथम त्या बंगालचे राज्य सेक्रेटरी राज्य सेक्रेटरी होत असताना जवळजवळ ऑल इंडिया सेक्रेटरी मागच्या अधिवेशनात सुद्धा त्यांची निवड झाली. त्याचबरोबर आताचे जे अधिवेशन झालं याच्यात सुद्धा दुसऱ्यांना निवड झाली. परंतु मधला काळ मित्रांनो, सीताराम कॉम्रेड सीताराम येचुरींचा मुलगा हा कोरोना काळामध्ये त्याच्या दगावला आणि त्याच्यामध्ये थोडासा त्याला घ्यावी लागली, तरी सुद्धा पक्षाने सांगितलं असं आपण कम्युनिस्ट पक्षाचे नेता आहोत, आपल्याला दमून चालणार नाही आणि पुन्हा जोमानं कामाला सुरुवात केली तर शेवटी शेवटी ऑल इंडियाचे जनरल सेक्रेटरी दुसऱ्यांना झाले आणि पुन्हा एकदा काही महिन्यावर ऑल इंडियाचे अधिवेशन येत होते, परंतु मध्येच कालांनी घात घेतलेला आहे. तरी सुद्धा त्यांचे अभ्यास, त्यांचे जी वक्तृत्व, त्याची कला ही संपूर्ण देशाला या सध्याच्या जे जातीवादी सरकार असेल किंवा भांडवलदार सरकार असेल त्यांना जोपासण्यासारखं नव्हतं, तरी सुद्धा आपल्या गोरगरीब जनतेसाठी त्यांनी लढ्यात संघर्षामध्ये सातत्याने साथ दिलेले आहे. परंतु आज आपल्यातून ते निघे निघून गेलेले आहे. त्यासाठी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला, जगाला त्यांचा एक मोठी झल पोहोचलेली आहे आणि ती झल भरून काढण्यासाठी सर्व कार्यकर्ते त्यांच्या कार्याला आपण पुन्हा एकदा आपण सर्वांनी हातभार लावून आपण पुढे आपला लाल झेंडा हा न्यायचा आहे. त्यासाठी सर्वांना सांगतोय की सर्वांनी दोन मिनिटं उभे राहून त्यांना आपल्याला सर्वांनी श्रद्धांजली व्हायचे कॉम्रेड सीताराम येचुरींना. त्यासाठी सर्वजण उभे राहून आपण श्रद्धांजली अर्पण करूया.
डोक्यावरती एक फार मोठा डोंगर कोसळलेला आहे. म्हणजे देशाची आणि जगाची पार्टी चालवणारे असे आपले सीताराम येचुरी हे काल त्यांचे निधन झालं आणि उद्या त्याची अंत्ययात्रा निघणार आहे असं. परंतु खास करून आजच्या कॉम्रेड आपले जनरल सेक्रेटरी सीताराम येचुरी हे निधन झाले, त्याच्याविषयी आपले पक्षाचे आणि विभागाचे सेक्रेटरी चंद्रकांत वरठा, बच्चू वाघात, रामदास सुतार, रमेश घोटे, दत्तू धुमाळा, चंद्रकांत वरठा, सुक्रिया उंबरसाडा असे जे विभाग सेक्रेटरी आहेत तसं त्यांनी चिंतामण लाबड, चंद्रकांत चंद्रकांत गोरखांना सांगितलं अगोदरच तसं, तर असे सगळे आहेत विभाग कमिटीचे, त्यांनी तिथे यायचं असं सगळ्यांनी शिष्टमंडळमध्ये आणि आपले जिल्ह्याचे सेक्रेटरी ते तर असतीलच असं आणि आमदार हे राहतील, यांचे काही नावं घ्यायची गरज नाही असं. तर सगळ्यांनी त्यांनी यायचं आणि पक्षाचे डीवायएफचे राजेश दलवी यांनी या मिटिंगची सुरुवात करून सगळे तालुका कमिटीचे सदस्यांना सगळ्यांना बोला चालना द्यावी. तर सगळे तालुका कमिटीचे कॉम्रेड सगळे पक्षाचे तालुका कमिटी सगळ्यांनी इथे यायचे.
आजच्या आपल्या सर्व स्थानिक मुद्द्यांवर आपले प्रश्न सुटावे म्हणून आजचा आपण हा मोर्चा आयोजित केलेला भव्य अशा प्रचंड संख्येने आपण इथे उपस्थित झालेलो आहोत. परंतु कॉम्रेड कलांगडाने आपले तालुका सचिव यांनी आताच आपल्या समोर उल्लेख केला की आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अखिल भारतीय सरचिटणीस कॉम्रेड सीताराम येचुरी आपल्या सर्वांच्या आणि पक्षाचे आधारस्तंभ यांचं काल दुःखद निधन झालेलं आहे. देशामध्ये नव्हेच तर संपूर्ण जगामध्ये एक मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या डाव्या चळवळीच्या समाजवाद आणि साम्यवादी ही विचारधारा घेऊन काम करणारे असे आपले नेते हे आपल्यातून निघून गेलेले आहेत. विद्यार्थी दशेपासून माणसाला माणूस म्हणून हक्क दिला पाहिजे, माणसाचं माणसापासून होणारं शोषण हे थांबवलं पाहिजे अशा प्रकारच्या विचारधारेवर एकनिष्ठपणे काम करणारे comrade Sitaram Yechury. Jawaharlal Nehru J N U कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थी चळवळीमध्ये काम करत असताना जे एन यू कॉलेजमध्ये अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली आणि त्यानंतर या प्रवाहामध्ये स्वतःला त्यांनी झोकून दिलं. आपल्याला सर्वांना माहिती आहे की सीताराम येचुरी कॉम्रेड आपल्यातून निघून गेलेले आहेत. खरं म्हणजे काल आठवड्याभरापूर्वी राज्याची आपल्या राज्य कमिटीची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये पोलिट ब्युरो सदस्य सदस्य तसेच आपल्या महाराष्ट्राचे प्रभारी कॉम्रेड निलोत्पल बसू यांनी राज्य कमिटीमध्ये सांगितलं होतं की कॉम्रेड सीताराम येचुरी यांची तब्येत खालावलेली आहे. परंतु त्यानंतर समजलं की तब्येत पुन्हा त्यांची चांगली बरी होताना दिसते अशा प्रकारची माहिती आम्हाला मिळाली होती. परंतु काल तलासरीचा मोर्चा असताना आपल्या महाराष्ट्राचे आणि पोलिट ब्युरो सदस्य कॉम्रेड अशोक ढवळे यांनी अडीच ते तीनच्या दरम्यान आपल्याला अशा प्रकारची बातमी येईल अशी कल्पना नाही होती, परंतु ती बातमी आली की कॉम्रेड सीताराम येचुरी यांचं निधन झालेलं आहे. आपल्या पक्षाला आम्ही रस्त्यावर उतरून सांगतो का माझी अंगणवाडी कर्मचारी जी माझी बहीण आहे, जी माझी माता आहे, आशा वर्करमध्ये काम करणारी जी माझी भगिनी आहे, माझी माता आहे, पोषण आहार शिजवून देणारी जी माझा माझी माता, जी माझी भगिनी आहे, तिला तुम्ही महिन्याला दहा हजार रुपये किमान वेतन करा.
फार अभ्यास केलेला आहे मोठमोठ्या लोकांनी का एका कुटुंबाला जगण्यासाठी महिला किती पैसे पाहिजेत? एका कुटुंबाला महिन्याला जगण्यासाठी कमीत कमी सव्वीस हजार रुपये पाहिजेत. किती? सव्वीस हजार. कारण मुगाची डाळ झाली शंभर रुपये किलो, गॅसचा बाटला झाला बाराशे रुपये, तुमच्या घरचा जो मोटरसायकल घेऊन जातो तो शंभर रुपये पेट्रोलचा भाव झालेला आहे, लिटरचा शंभर रुपये, शिक्षणाचे पैसे भरावे लागतात. हे एवढी महागाई वाढली असताना तुम्ही आम्हाला पंधराशे रुपये.
आतमध्ये आपण आपले सगळे मंडळ अधिकारी बसवलेले आहेत, त्यांच्याकडे तुम्ही प्रकरण जमा करू शकता. त्याचबरोबर घराखालची जागा जी आहे ती आपल्या नावावर करण्याच्या संदर्भामध्ये आपल्याकडं जे काही अर्ज प्राप्त झालेले आहेत त्या व्यतिरिक्त अजून कुणाचे असतील आणि ह्या व्यतिरिक्त रेशन कार्डच्या संदर्भात आहे, संजय गांधीच्या योजनेचा लाभ घेण्याच्या संदर्भात असेल किंवा इतर काय जे काही प्रकारचे आपले अर्ज आहेत तर या ठिकाणी आपण अर्ज स्वीकारण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. आणि जे काही आपण सुनावण्यावरची प्रकरण आहेत त्याच्या संदर्भात आपण त्यांना गाव वाईज जे काही तारखा आपण लावणार आहेत त्याचं टाइम टेबल मी साहेबांच्याकडं आणि त्या त्या ग्रामपंचायतीकडं आम्ही ते प्रसिद्धीसाठी देत आहोत.